हॅलो, तुमचं खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा टॉपिक असणार आहे की पॅन्टी स्वच्छ कसं करायचं, कारण निरम्यामध्ये भिजू घालतो, त्याच्यानंतर साबणाने धुतो तर पॅन्टी पांढरे शुभ्र दिसतात आणि जीन्स पॅन्ट असेल तर त्याचा कलर जातो, तर काय करावं? आणि कॉटनच्या पॅन्टी असतील तर त्याचाही कलर जातो, तर काय करायचं? टेन्शन घेऊ नका, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदम सविस्तर मी टिप्स सांगणार आहे. आता हा सविस्तर शब्द लक्षात घ्या, जर मी तुम्हाला फास्ट सांगितलं किंवा पटपट सगळ्या गोष्टी सांगितल्या, जर शर्टाचे कलर गेले काय झालं तर तुम्ही मला येऊन कमेंट करणार आहेत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये खूप जणांनी कमेंट केलं की तुम्ही ना व्हिडिओ खूप जास्त सांगत बसतात, बडबड करत बसतात, शॉर्टमध्ये सांगा. शॉर्टमध्ये सांगितलं तर असा प्रॉब्लेम येतो की त्याच्यानंतर ना कमेंट येतात की तुम्ही जे सांगितले ना ते बरोबर नाही. त्याच्यामुळे मला एक ना एक गोष्ट डिटेलमध्ये सांगावी लागते, जेणेकरून तुमचा शर्ट पॅन्ट जे की मी काही सांगते ते खराब होऊ नये म्हणून. याच्यासाठीच माझी तळमळ असते की एक एक गोष्ट डिटेलमध्ये सांगावी. आता पाठीमागचा व्हिडिओ ज्यांनी रेमेडी ट्राय केली त्यांना कळलंच असेल की किती उपयुक्त आहे. तर चला आता पॅन्टीचंही तसंच सांगणार आहे की पॅन्ट धुतल्यानंतर ना त्याचा कलर जाणार नाही किंवा पॅन्टीवरती पांढरं शुभ्र उमटणार नाही, जे निरम्याचं साबणाचं जे असतं ना पांढरं ते उमटणार नाही. तर ते कसं, चला आता मी कमी वेळात सांगण्याचा प्रयत्न करते आणि छान पद्धतीने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा की तुम्हाला ह्याही व्हिडिओमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करू शकता किंवा तुमचे काही प्रश्न असतील तेही विचारू शकता. चला आता तुम्ही इथे बघू शकता ही त्यांची पॅन्ट आहे. आणि कसं मला ना गेल्या वेळेस टाईम नव्हता की कपडे भिजू घालावे, म्हणलं कमी वेळात पटकन कपडे धुवून टाकते म्हणजे होईल, पण काही नाही, मला डबल काम करावं लागलं. ही पूर्ण पॅन्ट सगळं साबणाचं निरम्याचं पांढरं उमटलेलं आहे, मग काय मला ही पॅन्ट डबल धुवावी लागली. आता अशा गोष्टी मी तुम्हाला जर एक्सप्लेन नाही केल्या, दाखवल्या नाहीत तर तुम्हाला खरं कसं वाटणार, म्हणून ना मी पूर्ण व्हिडिओ खूप शांतपणे डिटेलमध्ये बनवत असते. तर इथे बघा हे पूर्ण पांढरे असे उमटलेले असतात, मग हे असं होऊ नये म्हणून आता हे मी टिप्स सांगणार आहे, नक्की फॉलो करा. आणि ह्याला ना जास्त खर्च लागत नाही, घरच्या साहित्यामधूनच ह्या सगळ्या गोष्टी होतात, त्याच्यामुळे ना ह्या ट्रिक खूप छान आहेत. उलट साबण आपण कितीही घासतो, जास्त साबणाचा खर्च होतो, निरम्याचा होतो, तर हे असं काहीच होत नाही. छोट्या गोष्टीमधून हे एकदम स्वच्छ निघतं आणि एकदम छान चमकतात आपले कपडे, पॅन्टही छान चमकतात. जशी नवीन पॅन्ट आहे ना एकदम तशी पॅन्ट निघते. चला आता तुम्हाला दाखवते वेळ न वाया घालवता ट्रिक. इथे ना मी सोमक पाणी घेतलेलं आहे. सोमक म्हणजे हात बुडेल इतकंच गरम पाणी घेतलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये एक लिंबाचा रस टाकणार आहे. आता हे लिंबू लहान आहे, ह्याला जे आपले पॅन्टी आहेत ना त्याला जास्त लिंबू टाकायची गरज नाही.
फक्त आपली पॅन्ट छान चमकावी, ती घाण निघावी आणि शुभ्र दिसू नये याच्यासाठी इथे गोष्टी टाकून घ्यायच्या आहे. तर आता हे लिंबू लहान आहे तर याच्यामध्ये टाकून छान पिळून घेऊया. लिंबू तर सगळ्याच्या घरी असतं. आता तुम्ही म्हणाल की एवढं महाग लिंबू कसं टाकणार, तर आपण कपडे काही रोज रोज धुत नाहीत. माणसांचे घाण झाल्यानंतर ना आठवड्यामध्ये एकदा सगळे कपडे धुवून टाकतो, तर आठवड्यामध्ये एक लिंबू लागतं. आता जे लिंबू आपण विकत घेतो ना त्याच्या साईडला खराब लिंबू असतं ते घ्यायचं, ते खूप स्वस्त मिळतात. तर बघा हे लहान लहान लिंब आहेत म्हणून मी खूप स्वस्ताने घेऊन आलेली आहे. आता याच्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आता मी याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेत आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये चिमूटभर खायचा सोडा टाकत आहे. तुम्ही म्हणाल खायचा सोडा कशाला, जे कपड्यामध्ये डाग पडलेले असतात किंवा पॅन्टी घाण झालेले असतात, मळालेले असतात, खराब झालेले असतात, ती घाण सगळं खायचा सोडा काढतो याच्यासाठी. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि खायचा सोडा पण आपल्याला चिमूटभरच लागतो, जास्त लागत नाही. आणि खायचा सोडा सगळ्यांच्या घरी असतो. आता मी त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं 2 चमचे शॅम्पू टाकणार आहे. आता तुम्ही एक वाल्या 2 पुड्या टाकल्या तरीही चालतं. आणि काय होतं, शॅम्पूमुळे ना पॅन्टीला पांढरपणा येत नाही, धुतल्यानंतर ना एकदम छान चमकते, चकाकी येते पॅन्टीला, एकदम नवी असल्यासारखी होते. त्याच्यामुळे शॅम्पू टाकायचा आहे. इथे निरम्याचा वापर कसलाही करायचा नाही. जर शॅम्पूऐवजी निरम्याचा साबणाचा वापर केला तर पॅन्टी पुन्हा पांढऱ्या दिसतील, चमक येणार नाही आणि स्वच्छ दिसणार नाहीत. त्याच्यामुळे ना निरम्याचा साबणाचा वापर न करता 2 शॅम्पूच्या पुड्या याच्यामध्ये टाकून घ्या. जर कपडे कमी असतील तर एक शॅम्पूची पुडी टाकली तरीही चालते. इथे ना 7 पॅन्टी आहेत, त्याच्यामुळे इथे मी 2 चमचे शॅम्पू टाकलेले आहेत, म्हणजे 2 पुड्या शॅम्पूच्या टाकलेल्या आहेत. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि किती मिनिट ठेवायचं आहे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता इथे जी पॅन्टी आहेत ना ते भिजू घालायचं आहे. आणि एक लक्षात ठेवा, पॅन्टी धुताना आपण जे भिजू घातलेलं पाणी आहे ना तेच वापरायचं आहे. एक्स्ट्रा साबण लावायचं नाही, एक्स्ट्रा निरमा काहीच करायचं नाही. आपण जे भिजू घातले ना, भिजल्यानंतर ना अशाच पॅन्टी धुवू शकता. तुमच्याकडे वॉशिंग मशीन असेल तर असंच तुम्ही टाका, त्याच्यामध्ये एक्स्ट्रा काहीच टाकू नका. आता ह्या मी पॅन्टी 4 ते 5 तास भिजू घालणार आहे आणि त्याच्यानंतर ना धुवून घेणार आहे. आता इथे साबणाचा वापर करू नका, कशाचाच वापर करू.
चला, तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. इथेच एंड करते. बाय.